नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, banking, T C S, I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, M P S C, U P S C किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात, तेही अगदी मोफत. त्यासाठी तुम्हाला फक्त स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करायचं आहे, मेसेज करायचा आहे किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकमध्ये जाऊन Telegram Channel जे ज्याचं नाव आहे चालू घडामोडीवाला हे जॉईन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये जे क्वेश्चन मिळतील त्यातून तुमच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेचे करंट अफेअर्सचे चालू घडामोडीचे सगळे प्रश्न कव्हर होतील अशा पद्धतीने हे सगळं डिझाईन केलेलं आहे. चालू घडामोडीवाला सोबत जोडले जा आणि आपली सरकारी नोकरी पक्की करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, सोळाव्या आशियाई नेमबा नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत दहा मीटर एअर पिस्तूल युवा गटातील सुवर्णपदक कुणी जिंकले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे शिरीष गुप्ता. बघा, आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस, स्थळ काय आहे? शामकेट शूटिंग प्लाझा, कझाकस्तान या देशामध्ये. कालावधी किती आहे? सोळा ते तीस ऑगस्ट, म्हणजे सध्या चालू आहे. स्पर्धा कोणती? सोळावी आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा. रश्मिका सहगल कोणत्या प्रकारात खेळल्यात? तर ज्युनियर महिला एअर पिस्तूल, त्यांनी सुवर्णपदक जिंकलं. स्कोअर होता, स्कोअर तुम्हाला कधी परीक्षेत विचारला जाणार नाही, मेडल विचारलं जाईल, पण हे फक्त इथं एकदा नजरेखालून जाऊ द्या, ठीक आहे. रौप्य पदक विजेत्या कोरियन हांग सेउंग ह्युन पेक्षा साडेचार सॉरी चार पॉईंट तीन गुणांनी त्या पुढे आहे, ठीक आहे. पात्रता गुण पाचशे ब्याऐंशी, टीम सुवर्ण वंशिका चौधरी. त्यानंतर हा हे वंशिका चौधरी पाचशे त्र्याहत्तर, मोहिनी सिंग पाचशे पासष्ट. मनु भाकर दहा मीटर एअर पिस्टल महिला कांस्य पदक आणि टीम कांस्य पलक आणि फोगट, सुरुची फोगट. तर यातलं तुम्हाला लक्षात काय काय ठेवायचं ते मी परत एकदा सांगतो. हे सगळं आता गोंधळ करून घ्यायचं अजिबात गरज नाही. हे बघा, सोळावी आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस किंवा कधी झाली? तर दोन हजार पंचवीसला झाली असा प्रश्न येऊ शकतो. कुठे झाली? हे शामकेट शूटिंग प्लाझा येणार नाही, कझाकस्तान येऊन जाईल थेट. कधी झाली? सोळा ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. रश्मिका सहगल आणि मनु भाकर यांनी या प्रकारात भारतीय खेळ ज्या खेळाडू आहेत त्यांनी पदकं जिंकली. तर यांनी रश्मिका सहगल यांनी सुवर्ण पदक जिंकलं आणि त्यांनी कांस्य पदक जिंकलं मनु भाकरने. तर एवढं जरी लक्षात ठेवलं, ठीक आहे ना. हे ज्युनियर महिला एअर पिस्टल किंवा पिस्तूल या प्रकारात खेळल्या आणि दहा मीटर एअर पिस्तूल महिला. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दोन, भारतातील पहिली खाजगी निधी असलेली गणितीय संशोधन संस्था कुठे सुरू झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक तीन, युपीआय वापरात भारतात कोणता राज्य कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? तर युपीआय वापरात भारतात कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? तर अर्थात आपलं राज्य महाराष्ट्र. युपीआय काय आहे बघा एकदा, हे बघा, युपीआय म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस, म्हणजे मोबाईलवरून तुरंत पैसे पाठवणे व मिळवणे. फक्त U P I I D, mobile number, Q R code वापरून पैशाचे व्यवहार आपण करू शकतो. ट्वेंटी फोर बाय सेवन सेवा आहे. सुट्टीच्या दिवशी सुद्धा वापरता येतं, चालता येतं. बँक बंद आहे वगैरे असं काही तिथं नाही. बँक खाते लिंक असतं, U P I pin set करून आपल्याला वापरता येतं. सुरक्षित, सोपी आणि एकदम जलद सेवा आहे. त्याच्यामध्ये लोकप्रिय ॲप्स आहे गुगल पे, फोनपे, भीम भीम ॲप आणि पेटीएम ॲप. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. हम्म. चला प्रश्न क्रमांक चार, ऑपरेशन सवेरा हा उपक्रम कोणत्या राज्य पोलिसांनी सुरू केला? तर हा सुरू केला उत्तर प्रदेश पोलिसांनी. ठीक आहे, पाचवा प्रश्न. हा, आधार आधारित पडताळणी यू I D A I ने कोणत्या कंपनीसोबत भागीदारी केली आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक C, Starlinks Satellite Communication Private Limited. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहा. U I D I A sorry U I D A आयचे अध्यक्ष सॉरी सध्याचे सी ई ओ कोण आहेत? तर याचे सध्याचे सी ई ओ आहेत भुवनेश कुमार. ठीक आहे. तर हे U A I D I काय, थोडक्यात बघूया. बघा, U I D A I म्हणजेच Unique Identification Authority of India. म्हणजे यू म्हणजे युनिक, I D म्हणजे आयडेंटिफिकेशन, ए म्हणजे ऑथॉरिटी आणि आय म्हणजे इंडिया. ठीक आहे. तर U I D A I म्हणजे भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण आहे. यांच्याकडून आधार कार्ड जारी केलं जातं. आणि आधार कार्ड म्हणजे काय, तर बारा अंकी अद्वितीय ओळख ओळख क्रमांक आहे. जो बारा अंकी क्रमांक भेटतो तो अद्वितीय, म्हणजे तो फक्त एका व्यक्तीला एकच नंबर असतो, प्रत्येकाचे नंबर वेगळे असतात, त्याची कॉपी होऊ शकत नाही. ठीक आहे. या आधार कार्डचा वापर कुठं होतो? तर जनरली सगळ्यांनाच माहीत आहे, ओळख पुरावा, सरकारी योजना, बँक खाते, सिम कार्ड, माहिती, नाव, जन्मतारीख, पत्ता, फिंगरप्रिंट आणि डोळ्याचा स्कॅन असं याच्यामध्ये समावेश आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. आधार कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? बघा, आधारशी संबंधित प्रश्न आहे. तर हे आले दोन हजार नऊ साली सुरू करण्यात आले. हा चलो, प्रश्न क्रमांक आठ. रणसंवाद हे पहिले त्रिसेवा चर्चासत्र कोण आयोजित करणार आहे? तर हे आयोजित करणार आहे संरक्षण मंत्रालय. ठीक आहे. आता बघा, हा प्रश्न क्रमांक नऊ. रणसंवाद हा सेमिनार कुठे आयोजित केला जाणार आहे? तर हा केला जाणार आहे महू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर किंवा डॉक्टर आंबेडकर नगर, हे यांचं जे मूळ गाव आहे मध्य प्रदेशमधील महू. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दहा. सोळावी आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा कुठे आयोजित केली गेली? आपण आत्ताच बघितलं या ठिकाणी कुठे आयोजित करण्यात आली, तर ही स्थळ शामकेत शूटिंग प्लाझा, कझाकस्तान. ठीक आहे. हे बघा, कझाकस्तान, शामकेट. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा. ठीक आहे. मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसची विजेती कोण ठरली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, एक सेकंड, माफ करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मोनिका उर्फ मंजिका विश्वकर्मा. ठीक आहे. बघा, मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसची विजेती कोण ठरली? मोनिका उर्फ मंजिका विश्वकर्मा. ठीक आहे. बघा, विजेती मंजिका मोनिका विश्वकर्मा, मूळ राज्य राजस्थान. उपविजेती तन्या शर्मा, उत्तर प्रदेश. आयोजन स्थळ जयपूर, राजस्थान. मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस थायलंडमध्ये नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे आणि भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहे? तर मोनिका विश्वकर्मा. हे लक्षात ठेवा, मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसची जी विजेती झाली ती आता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये थायलंडमध्ये कोणतं होणार आहे? तर मिस युनिव्हर्स. बघा, मिस युनिव्हर्स इंडियामधून इंडिया काढलं, फक्त मिस युनिव्हर्स म्हणजे हे जगभरातलं. हे मिस युनिव्हर्स इंडिया म्हणजे फक्त आपल्या देशातलं, तर हा फरक लक्षात घ्या. ठीक आहे. भारताचे प्रतिनिधित्व मोनिका विश्वकर्मा करणार आहे. ठीक आहे. चला, पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक बारा. संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस हे कोणत्या आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर संयुक्त राष्ट्र महासभेनं दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलं आहे. ठीक आहे. बघा, या ठिकाणी आपण सविस्तरमध्ये बघूया. नाही, आता एक मिस युनिव्हर्सचा मुद्दा आला तर आपण महिलांच्या संबंधितचे महत्त्वाचे दिवस त्याच्यावर एक नजर टाकू. बघा, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन, अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस, तेरा फेब्रुवारी राष्ट्रीय महिला दिवस, आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन, बावीस April International Girls in I C T Day, पंधरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन, सात पाच मे आंतरराष्ट्रीय दाई दिवस, बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारक परिचारिका दिन किंवा नर्स डे आपण त्याला म्हणतो. चोवीस मे शांतता आणि निशस्त्रीकरणासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिन. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. ठीक आहे. अठ्ठावीस मे आंतरराष्ट्रीय महिलांच्या आरोग्यासाठीचा कृती दिन. तर याचा स्क्रीनशॉट एक घेऊन ठेवा, हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. आपण बघत होतो संयुक्त राष्ट्र संघटनेनं कोणतं वर्ष घोषित केलेलं आहे. तर दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष, दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय उंटांचे वर्ष, दोन हजार तेवीस आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष. ठीक आहे. सहकार राज्य सूचीतला विषय आहे. केंद्र सहकार केंद्रीय सहकार मंत्रालयाची स्थापना कधी झाली? तर सहा जुलै दोन हजार एकवीसला. पहिले केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि घोषवाक्य सहकार से समृद्धी. ठीक आहे, हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आधी सहकार मंत्रालयाची स्थापना झालेली नव्हती, दोन हजार एकवीसला झाले. ठीक आहे, चला पुढचे प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तेरा, व्हाय the constitution matters हे पुस्तक कोणी लिहिलं? तर हे पुस्तक लिहिलंय न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या राज्याचे सॉरी कोणत्या राज्याने माजी अग्निवीरांसाठी दहा टक्के क्षैतिज आरक्षण जाहीर केले आहे? तर हे केलंय उत्तराखंड या राज्याने. ठीक आहे. आणि आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. बघा, Tourism Avenue Waterways to Wonder Unlocking Cruise Tourism परिषद कुठे आयोजित करण्यात आली? खूप मोठं नाव आहे. तर ही परिषद मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आली. आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मोफत पी डी एफसाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.